हाय फ्रेंड्स, आजपासून आपण diploma in computer operator हा कोर्स चालू करणार आहोत. हा आपला कोर्समध्ये आपण संपूर्ण कॉम्प्युटर ऑपरेटिंग करायला शिकणार आहोत. याचा उपयोग तुम्हाला प्रायव्हेट जॉब आणि गव्हर्नमेंट जॉबसाठी सुद्धा होणार आहे. तर चला स्टार्ट करूया आजचा पहिला lesson, introduction in diploma computer operator. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्युटर ऑपरेटरचा जो डिप्लोमा आहे त्याचं इंट्रोडक्शन पाहणार आहोत, याची कन्सेप्ट पाहणार आहोत, course duration किती असेल, यामध्ये कोणकोणता सिलेबस शिकवला जाणार आहे हे पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, आपण संपूर्ण कॉम्प्युटर ऑपरेटिंग करायला शिकणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने बेसिक ऑफ डिप्लोमा म्हणजे जो डिप्लोमाचा बेसिक असेल तो सर्व शिकणार आहोत. तर सॉफ्टवेअर जे असेल, मग सॉफ्टवेअरचे प्रकार असतील किंवा सॉफ्टवेअर कसे यूज करायचे ते सगळं पाहणार आहोत. नंतर हार्डवेअर असेल, ते हार्डवेअरचे प्रकार, यूज हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तसेच डेटा एंट्री कशी करतात, त्याचे प्रकार, ती कोणकोणत्या टाईपमध्ये करायची आहे, त्याचा उपयोग काय होतो हे सर्व सुद्धा पाहणार आहोत. नंतर विंडोज ओ एस असेल, एम एस ऑफिस असेल, एम एस ऑफिसमधील वर्ड असेल, पॉवर पॉईंट असेल, तसेच इंटरनेट असेल, इंटरनेटचा उपयोग करायला किंवा यूज करायला सुद्धा आपण शिकणार आहोत. आउटलुक असेल, मेल तयार करणे, मेल पाठवणे, कॉन्टॅक्ट तयार करणे हे सगळे गोष्टी शिकणार आहोत. तसंच सगळ्यात महत्त्वाचं Advanced Excel असेल किंवा अकाउंटिंगचं टॅली प्राईम हे सॉफ्टवेअर असेल, हे सुद्धा आपण यामध्ये या डिप्लोमा कोर्समध्ये शिकणार आहोत. <clears throat> Course duration, diploma in computer operator हा कोर्स एक वर्षाचा असणार आहे. यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सर्व शिकवले जाणार आहे. इम्पॉर्टंट सिलेबस, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सिलेबस कोणकोणता आहे तर सॉफ्टवेअर असेल, हार्डवेअर असेल. सॉफ्टवेअर म्हणजे काय, हार्डवेअर म्हणजे काय, त्याचे उपयोग पाहणे, त्याचे प्रकार हे सगळे आपण पाहणार आहोत. तसेच डेटा एंट्री करण्यास करण्यासाठी आपण शिकणार आहोत, संपूर्ण डेटा एंट्री यामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर विंडोज ओ एस कोणते असतील, त्याचे ऑपरेटिंग सिस्टम प्रकार असतील, व्हर्जन असतील हे पाहणार आहोत. तसेच आपण एम एस ऑफिस पाहणार आहोत. एम एस ऑफिसमधील वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल सुद्धा आपण पाहणार आहोत. तसेच इंटरनेट असेल, आउटलुक असेल, त्यानंतर Advanced Excel असेल किंवा टॅली प्राईम असेल हे सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत इम्पॉर्टंट ऑफ कोर्स, म्हणजेच या कोर्सचे महत्त्व काय आहे ते पाहणार आहोत. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही कोणत्याही ठिकाणी computer operator म्हणून जॉब करू शकता. प्रामुख्याने तुम्हाला जॉब हा कोणत्याही कंपनीमध्ये लागतो, म्हणजे जे प्रायव्हेट कंपनी असतील किंवा एखादं मोठं ऑफिस असेल किंवा एखादं शोरूम असेल, कोणत्याही ठिकाणी तुम्ही कॉम्प्युटर ऑपरेटरचा जॉब करू शकता. ते तुम्ही जर सरकारी जॉबसाठी परीक्षा देत असाल किंवा अप्लाय करणार असाल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला तुम्हाला याचा काय उपयोग होणार आहे. बेनिफिट्स ऑफ कोर्स, या कोर्स यामध्ये कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला government certificate मिळणार आहे, ते तुम्ही सर्व प्रकारच्या जॉबसाठी वापरू शकता. यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स शिकवला जाणार आहे.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण diploma in computer operator या कोर्सचं Introduction पाहिलं आहे, त्याचं duration पाहिलं आहे किंवा त्याचा उपयोग असतील किंवा त्याचा बेनिफिट्स असतील हे सगळे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.